रेल्वे प्रवाशांसाठी महत्वाची बातमी. पश्चिम रेल्वेवरील तीनशे लोकल फेऱ्या आज रद्द करण्यात आल्या आहेत. पश्चिम रेल्वेवरील बांद्रा टर्मिनस बोरिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेचं काम अंतिम टप्प्यात आहे. त्यासोबतच कांदिवली आणि बोरिवली दरम्यान काही महत्वाची कामं हाती घेण्यात आली आहेत. यासाठी तीस दिवसांचा वाहतूक ब्लॉक असेल. त्यासोबतच अठरा जानेवारीपर्यंत हा ब्लॉक असेल. या ब्लॉकमुळे लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. तसेच बोरिवली आणि अंधेरीच्या काही लोकल गोरेगावपर्यंत धावतील अशी माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. या मार्गावरील सुमारे तीनशे लोकल फेऱ्या आज रद्द करण्यात आल्या आहेत. यामध्ये अप डाऊन जलद आणि धीम्या लोकल सेवांचा देखील समावेश आहे. तर बोरिवलीपर्यंत धावणाऱ्या चौदा लोकल फेऱ्या गोरेगावपर्यंत चालवल्या जातील अशी माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. ब्लॉक कालावधीत अंधेरीच्या काही लोकल सेवा फक्त गोरेगावपर्यंतच धावतील. तर पश्चिम रेल्वेवर दिवसभरामध्ये सुमारे एक हजार चारशे सहा लोकल फेऱ्यांचा प्रवाशाच्या सेवेमध्ये असतात. मात्र ब्लॉक कालावधीमध्ये यापैकी वीस टक्के लोकल फेऱ्या रद्द होतील. त्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होण्याची शक्यता आहे. नवीन वर्षाच्या निमित्ताने बाहेरगावी जाणाऱ्या आणि मुंबईत फिरायला येणाऱ्या पर्यटकांना या ब्लॉकचा मोठा फटका बसेल. त्यासोबतच या दरम्यान प्रवास करताना प्रवाशांनी वेळा-, रेल्वेचं वेळापत्रक तपासूनच प्रवास करावा असं आवाहन रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलं.